देश कबल देश कबल हर हर भारत माता की, भारत माता की. हाक दिलेली आणि सातारमधल्या नागरिकांनी, सातारमधल्या व्यापाऱ्यांनी त्याला प्रचंड मोठ्या संख्येने शंभर टक्के प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व सातारकरांचे अभिनंदन करतो व आभार व्यक्त करतो. आपण एवढ्या प्रचंड संख्येने विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून इथे जमा झालात आणि सातारा बंद यशस्वी करून दाखवतात, त्याबद्दल देखील मी आपले आभार मानतो. आता पुढील नियोजनाची घोषणा आपल्या विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष श्री विजय गाडवे करतील.
जय श्रीराम. मी विश्व हिंदू परिषद जिल्हाध्यक्ष विजय कृष्णा गाडवे. आजचा बंद शंभर टक्के यशस्वी झाला आहे. त्यासाठी पोलीस प्रशासन, व्यापारी संघटना, मेडिकल असोसिएशन, ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत, व्यापारी असोसिएशन, सराफ असोसिएशन, या सर्वांनी सहकार्य करून या बंदमध्ये आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. आज उरणमध्ये ज्या मुलीला तिचे स्तन कापून गुप्त लिंगामध्ये चाकू भोसकून ठार केले ज्या जिहाद्यांनी, त्याचबरोबर ज्या बजरंगीची हत्या ज्या जिहाद्यांनी अमानुषपणे केलेली आहे त्याचा निषेध म्हणून आज सातारा बंद आम्ही आयोजन केलेला होता. या सातारा आयोजनाचं उद्देश एवढंच होतं बंदचं की या जिहाद्यांना चौकात फाशी देण्यात यावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. जय हिंद, जय श्रीराम.
श्रीराम, जय शिवराय.
आज सातारमध्ये बंद, विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांनी बंद पुकारला होता. याचं कारण असं आहे की नवी मुंबई इथं ज्या ताईची हत्या झाली, यशश्री शिंदे, ज्या जिहाद्यानं, ज्या डुक्कर वृत्तीच्या हैवानानं तिची हत्या केली, तिचे स्तन कापले, तिच्या गुप्तांगावरती वार केले, अशी निर्घृण हत्या ज्या जिहाद्यानं केली, या जिहाद्याला मृत्यूदंड सर शासनानं ठोठावावा यासाठी आज आम्ही सातारा बंद करत आहोत. आमचं शासनाला विनंती आहे, नम्र विनंती आहे की अजून किती दिवस अशा महिलांवरती अत्याचार, स्त्रियांवरती अत्याचार होणार आहेत? विश्व हिंदू परिषदेचा एक कार्यकर्ता आमचा अरविंद वैश्य म्हणून, त्याला धारावीत धारावीतल्या कार्यकर्त्यावर दगडफेक, धारावीतल्या कार्यकर्त्याला निर्घृण मारलं गेलं, रस्ते भर रस्त्यामध्ये मारलं गेलं आणि त्याच्या अंत्ययात्रेवरती दगडफेक केली. म्हणजे अजून किती अजून किती अन्याय सहन करायचा? हा हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आमचा माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांवरती, देवेंद्रजी फडणवीस साहेबांवरती यांच्यावरती विश्वास आहे, या सरकारवरती विश्वास आहे. हे हिंदुत्ववादी सरकार आहे, ह्यांनी त्या जिहाद्याला मृत्यूदंड ठोठावावा एवढी आमची कळकळीची विनंती आहे. एवढंच सांगतो, ही केस फास्टट्रॅकवरती चालवून तीन महिन्याच्या आत त्या जिहाद्याला मृत्यूदंड ठोठावून संपूर्ण भारताला व संपूर्ण महाराष्ट्राला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला न्याय मिळवून देण्याचं काम या सरकारनं करायचं आहे, एवढीच आम्ही विनंती करतो. जय श्रीराम, जय शिवराय.
जय श्रीराम.